रसिक श्रोत्यांच्या चरणी सादर नमस्कार. आज आपण पाहणार आहोत आठवी कथा, सखा नामयाचा. नामदेवांचे अन्न संतर्पण व्रत यथासांग संपन्न झाले. आता राक्षस भुवनाचा निरोप घेऊन पंढरपूर गाठायचे. नामदेवांचा निरोप घेताना राक्षस भुवनाची मंडळी गहिवरून गेली. त्यांनी नामदेवांना परत कीर्तनासाठी गावात येण्याचे आग्रहाचे निमंत्रण दिले. गरीब श्रीमंत साऱ्यांनीच नामदेवांच्या चरणी डोई ठेवली. नामदेवांचा परतीचा प्रवास सुरू झाला. एवढ्यात कोणी पंढरपूरच्याच व्यक्तीने अर्धवट वार्ता आणली. ती वार्ता राजाईने ऐकली आणि ती वार्ता घरी येऊन आपल्या सासू सासऱ्यांना सांगितली. वार्ता अशी, नामदेवांनी कर्जाची सगळी रक्कम अन्नदान करून उधळली. आता सावकार शिपायांना घेऊन येणार, नामदेवांच्या घरावर जप्ती येणार. गोणाई थरथरत उभी राहिली. सावकार दारात येणार, आपली अब्रू जाणार. गरीब असलो तरी अब्रूदार होतो आपण, आता तीही जाणार. वास्तविक नामा कसा आहे हे आपल्याला ठाऊक होते, तरी आपण असे केले. उभ्या उभ्याच ही हातवारे करू लागली. तिच्या मुखातून शब्द बाहेर पडेनात. काही क्षणात ती कोसळली. राजाई धावली, हाकारू लागली, हलवू लागली. तिने आपल्या सासूकडे नीट निरखून पाहिले. मग ती जोरात किंचाळली. दामाशेटी त्या आवाजाने तिथे आले. आपल्या पत्नीला हलवून बोलावू लागले. अहो ऐकलत का? नामा येईल, मग खरं काय ते कळेल. तुम्ही असं जीवाला लावून घेऊ नका. बोलता बोलता त्यांचे लक्ष आपल्या पत्नीच्या मुखाकडे गेले. मग त्यांना वास्तव उमगले. त्या धक्क्याने त्यांच्या छातीतून एक जोराची कळ आली. पांडुरंगा असा एकच शब्द त्यांच्या मुखातून निघाला. तेही कोसळले. नामदेवांच्या मातापित्यांनी इहलोकाची यात्रा संपवली. नामाची बहीण आवताई, नामदेवांचे नारायण, विठ्ठल, गोविंद, महादेव असे चार पुत्र आणि लिंबाई ही कन्या सारे शोकसागरात बुडून गेले. आक्रोश ऐकून जनाबाई खोपटातून धावत आली. दृश्य पाहिले मात्र तिचे आभाळच नाहीसे झाले. कान्ह्याला जसे नंद यशोदा तसेच मला गोणाई दामाशेटी. आधाराचं मायेचं पांघरूणच केलं. प्रथमच पोरकेपणाची जाणीव झाली मला. विठ्ठला पांडुरंगा तू आहेस, तुझ्याच तत्वानं सारी भरून पावली आहेत. शरीर हे वस्त्र खरं, हे माझे नंद यशोदा आलेही नाहीत आणि गेलेही नाहीत. पण दशरथ गेल्यावर प्रभू रामचंद्रांना दुःख झालंच ना. मानवी देह धारण केल्यावर या सुखदुःखाच्या आवर्तनांमधून कोण सुटला? देवा पांडुरंगा, हे दुःख पचवण्यासाठी मला शक्ती दे. नामदेव घरी आले. घरासमोर माणसे जमलेली होती. चोखामेळा, सावतामाळी, परिसा भागवत असे सखे सोरेही होते. साऱ्यांच्या मुखांवर दुःखछाया पसरलेली होती. चोखोबांनी नामाला कडकडून मिठी मारली. नामा, तुमचं आईबा वैकुंठाला गेलं. नामा धावत आत गेला. आतले दृश्य बघून विठ्ठला असे जोरात म्हणाला. देवा, यांनी मी यायची का वाट पाहिली नाही? विठ्ठला, हे सारं असं का, असं का? दुःखाने नामा कोसळला. आक्रोश करू लागला. संत सख्यांनी नामाचे सांत्वन केले.
कीर्तनात मृत्यूच्या महाद्वारात ईश्वराचे स्वागत कसे करावे याचे वर्णन करणारा नामा स्वतः असा घायाळ झाला होता. जन्माने शरीर मिळते, दृश्यावर नामाचे अभिधान लागून माझे नाव, माझी नाती, संबंध वाढत जातात. मृत्यूचा अंतिम बिंदू ठाऊक असून माणूस यातच गुंततो. एकदा हा देह मिळाला की सुख दुःख वियोग सारे आले. आपण या नियतीच्या चक्रात घडणारी कोणतीच गोष्ट देहधारी जीवाला थांबवता येत नाही. एकाच दिवशी काही क्षणांच्या अंतरात पती पत्नीचा मृत्यू, विस्मयालाही नवल वाटावे अशी घटना. सारे पंढरपूरवासी जन थक्क झाले. भक्त भाविक वारकरी जमले. रामकृष्ण हरीच्या स्मरणात अंत्ययात्रा निघाली. नामाने आपल्या माता पित्यांना मंत्राग्नी दिला. मनात तो विठ्ठलाला दुःखाने साद घालत होता. त्याला विचारत होता, विठ्ठल पांडुरंगा, माझी भेट तरी घडू द्यायची होतीस, इतकी का तुला घाई होती? देवा, खरोखर दोघांचंही छत्र माझ्या माथ्यावरून नेलंस, मी पोरका झालो. दिवसेंदिवस नामदेव अधिक अंतर्मुख बनले. दुःखाची जागा ईश्वर चिंतनाने घेतली. आता गोणाई दामाशेटी नव्हते. राजाईच्या खांद्यावर प्रपंचाचे ओझे होते. ती आता थोरल्या मुलाला कोणाच्या तरी संगतीने बाजारात पाठवू लागली. धाकट्याला शिंप्याच्या हाताखाली शिकायला ठेवले होते. स्वतः थोडे शिवणटीपण करत होती. जनाबाई जमेल तेव्हा सुपलीतून धान्य आणून राजाईसमोर बळेबळे ठेवत असे. राजाई नको म्हटली तर स्वतःची शपथ घालायची. एकदा परिसा भागवताची पत्नी कमळजा राजाईला म्हणाली, आमचे धनीसुद्धा देवभक्त आहेत, पण त्यांच्या पूजेत परीस नावाची एक गोल दगडासारखी वस्तू आहे. त्या वस्तूला लोखंडाची कोणतीही वस्तू लावली की त्या लोखंडी वस्तूचं सोनं होतं. त्यामुळे आमचा प्रपंच चांगला चालला आहे. मी तुम्हाला एक दिवस तो परीस आणून देईन, वापरून मला परत द्या. त्याप्रमाणे कमळजेने राजाईला तो परीस एक दिवस आणून दिला. राजाईने प्रयोग म्हणून लहान दोन वस्तूंचे सोने केले. त्यांच्या मोबदल्यात तिने खूप वस्तू विकत आणल्या. नेहमीप्रमाणे नामदेव त्याही दिवशी उशिराच घरी आले. मुले जेवून तृप्त होऊन बाहेर हुंदडत होती. राजाईने लगबगीने नामदेवांचे ताट तयार केले. हातपाय धुवून विठ्ठल स्मरण करून नामदेव जेवायला बसले. पंचपक्वान्नांनी सजलेले ताट बघून ते थबकले. आज हे काय आहे आणि इतके पदार्थ कोणी दिलं हे सारं? त्यांनी विचारले. आधीच उशीर झालाय, आधी जेवून घ्या, मग सांगते सारं, राजाई म्हणाली. आधी कोठून आणलं किंवा कोणी दिलं ते सांग. सत्य कळल्याशिवाय माझ्या मुखात मी घास घालणार नाही, नामदेव निग्रहाने म्हणाले. राजाईला आपल्या पतीचा निर्धार चांगलाच ठाऊक होता. तिने सारी खरी हकीकत सांगितली. नामदेवांनी तो परीस मागितला. एकही घास न खाता ते तसेच उठले. तो परीस त्यांनी चंद्रभागेत फेकून दिला आणि ते घरी परतले. आता मी कमळजेला काय सांगू? चांगल्या भावनेनं ती माझ्या मदतीला धावून आली आणि तुम्ही हे काय केलं? राजाई रडत रडत पस्तावून बोलू लागली.
तुम्हाला नको तर नको, तिचा तिला परत देता आला असता. आता परत कोणी आपल्यावर विश्वास ठेवेल का? त्यांच्या प्रपंचाचा आधारच तुम्ही नाहीसा केलात. काय म्हणतील परिसा भागवत? पक्वान्नाचे ताट तसेच राहिले. राजाई दिवसभर चिंतेत रडत राहिली. नामदेव विठ्ठल विठ्ठल करत राहिले. दुसऱ्या दिवशी नामदेव स्नान उरकून विठ्ठल दर्शनासाठी गेले. विठ्ठलाचे दर्शन घेतल्यावर ते चंद्रभागेच्या तीरावर येऊन ध्यानाला बसले. इकडे परीस मागण्यासाठी कमळजा आली. राजाईने तिचे पाय पकडले. रडत रडत घडलेली हकीकत सांगितली. कमळजा काही न सुचून गोंधळली. ती तशीच घरी परतली. तिनेही रडत रडत सगळी घटना आपल्या पतीला सांगितली. परिसा भागवत आधी आपल्या पत्नीवर चिडले. तिला रागाने बोलले. नंतर तावातावाने ते नामदेवांच्या घरी गेले. नामदेव घरी नव्हते. जना नुकतीच आली होती. ती म्हणाली, ते वाळवंटात ध्यानाला बसलेत. परिसा भागवत तणतणत वाळवंटी आले. नामयाचे अतिप्रसन्न ध्यानमग्न रूप बघून त्यांचा राग मावळल्यासारखा झाला. पण काही क्षण तसेच गेल्यावर परत भानावर आले. जमेल तितका क्रोध मनी गोळा केला. नामाच्या जवळ जाऊन नामदेवांना गदागदा हलवले. नामदेवांनी नेत्र उघडले. परिसा म्हणाले, नामदेवा, काय केलत हे? माझा तो लाख मोलाचा परीस या चंद्रभागेच्या पाण्यात टाकलात. माझा प्रपंच नीट चालू नये अशी आपली इच्छा आहे काय? नामदेवांना ते खूप बोलले. यामुळे त्यांच्याभोवती गर्दी जमा झाली. शांतपणे त्यांचा राग पाहून नामदेव उठले. चंद्रभागेत एक डुबकी घेतली. ओंजळीतून दगडगोटे घेऊन वर आले. वेगवेगळ्या आकाराचे 7-8 तरी होते. नामदेव म्हणाले, तुमचा परीस या पाण्यात टाकण्याचा मला खरोखर अधिकार नव्हता, पण ती चूक माझ्या हातून घडली. यातून तुमचा परीस शोधून घ्या. परिसा भागवत गोंधळून गेले. गर्दीतल्या एकाने सुया आणल्या. प्रत्येक दगडाला लावून पाहिल्या. प्रत्येक दगड परीस होता. नामदेवांनी ते सारे दगड परिसा भागवतांच्या उंजळीत घातले. परिसांना नामदेवांचे सामर्थ्य कळले. त्यांनी ते सर्व दगड परत चंद्रभागेत फेकून दिले. नामदेवा, तुमचं नाही माझं चुकलं. मीच या परिसाच्या जीवावर चैन करत होतो. मलाच आयतं सुख मिळवण्याची चटक लागली होती. आज आपण माझे डोळे उघडलेत. मी तुम्हाला रागाच्या भरात खूप बोललो, मला क्षमा करा. परिसांनी नामदेवांचे पाय धरले. नामदेवांनी परिसांना उठवले. त्यांना दृढ आलिंगन दिले. परिसा भागवत, तुम्ही ब्राह्मण भूदेव आहात. तुम्ही वेदमंत्र, ईशतत्व, ब्रह्म जाणता. कष्ट करूनही तुमचा प्रपंच उत्तम चालेल यात संशय नाही. सिद्धीच्या किंवा चमत्काराच्या जोरावर मौज करणं बरं नाही. नामदेवांमुळे परिसा भागवतांच्यात मोठे परिवर्तन झाले. पुढे काही दिवसांनी नामदेव अरणभेंडीला भजनदिंडीसाठी गेले. ओढगस्तीने का होईना राजाईचा प्रपंच चालू होता. संतांचा संसार चालवणे तशी सोपी गोष्ट नाही. त्या दिवशी घरात अगदीच काही नव्हते. धान्याचा दाणा नव्हता. चुलीत घालायला सरपणही नव्हते. जनाबाईला सांगितले तर ती बिचारी वणवण करून करते काही सोय, पण तिला बिचारीला तरी किती त्रास द्यायचा.
पोरे अधूनमधून खायला मागत होती. राजाई नुसती देते हं, करते काही असे म्हणत होती. 10 ठिकाणी शिवलेल्या लुगड्याच्या पदराने वाहणारे डोळे पुसत होती. एवढ्यात दारात एक बैलगाडी आली. गाडीतून एक गृहस्थ उतरले. त्यांनी राजाईला नमस्कार केला. बसायला 10 ठिकाणी भोके पडलेले घोंगडे अंथरले. पाण्याची लोटी पुढे केली. दुसरे होते तरी काय द्यायला? त्या गृहस्थांचा वारकऱ्यासारखा पोशाख होता. वहिनी, तुम्ही मला ओळखणार नाही. मी नामाचा बालमित्र. व्यवसायानिमित्त दूरगावी असतो. नामाची कीर्ती मी ऐकली आहे. खूप मोठा झालाय तो. आम्ही प्रपंची माणसं, संसाराच्या मायेत गुंतलेली, पण नामा मात्र याच्या पार आहे. तो माझा मित्र आहे, सखा आहे, याचा मला अभिमान आहे. मी आज मित्र कर्तव्य करायला आलो आहे. मंदिरात पांडुरंगाच्या दर्शनाला गेलो होतो. नामा अरणभेंडीला भजन दिंडीसाठी सावता माळ्यांकडं गेले असल्याचं कळलं. ही होनाची थैली ठेवून जातोय मी. परत इकडं आलो की आणखीही आणून देईन मी, असे म्हणून हे गृहस्थ उठले आणि निघाले. गेले सुद्धा. राजाई काही क्षण त्या थैलीकडे बघतच राहिली. नंतर भानावर येऊन ती बाहेर धावत आली. गाडी केव्हाच निघून गेली होती. पोरेबाळे भुकेजली होती. राजाईने थैलीतील काही होन घेतले. मनसोक्त बाजारहाट केला. चारी ठाव स्वयंपाक केला. मुलांना साद घातली. सारीजण पोटभर जेवली, तृप्त झाली. नंतर राजाईने स्वतःसाठी वाढून घेतले. पहिला घास घेतला, तो तोंडातच घोळू लागला. मुलेबाळे तृप्त झालेली पाहून या अन्नपूर्णेचे पोटही भरले होते. ती स्वतःशीच हसली. चार घास खाऊन उठली. 2 दिवसांनी नामदेव आले. स्नान उरकून देवासमोर बसून नामस्मरण झाले. भोजनाची वेळ झाली होती. राजाईने त्यांना वाढले. त्यांच्या मित्राचे वर्णन केले. नामदेवांना विस्मय वाटला. ते जेवून उठले. 2 दिवसांचे जागरण होते. ते घोंगडीवर अंमळ पहुडले. पडताक्षणी त्यांना निद्रा लागली. गाढ निद्रेत त्यांना स्वप्न पडले. स्वप्नात वारकरी वेशात तो भक्तवत्सल पांडुरंग प्रसन्न हसत उभा होता. नामदेवांच्या नेत्रांमधून अश्रू गळू लागले. अधर हसू लागले. नामदेव म्हणाले, देवा, माझ्यावर किती ओझं लादताय? कोण मी? का माझ्यासाठी इतकं श्रमताय? तुम्हाला माझ्यासाठी किती त्रास घ्यावा लागतोय? पांडुरंगाने स्मितहास्य केले. तो म्हणाला, नामा, अरे मी मित्र, सुहृद, सखा ना तुझा. मग दोन जीवाभावाच्या सवंगड्यांच्यात असा कोरडा शब्दसंवाद शोभतो का? तू माझा भक्त सखा. तुझ्या श्वासोच्छवासात तू मला बाळगतोस. माझ्या कीर्तीच्या गायनासाठी वणवण करतोस. मग मी तुझ्यासाठी एवढंसुद्धा करायचं नाही का? या भक्तिप्रेमाच्या देवघेवीतूनच आपलं मैत्र नाही का वाढलं? भगवंत अंतर्धान पावले. नामदेव जागे झाले. उठून बसले. त्यांचे हात जोडले गेले. मुखातून प्रकट झाले, विठ्ठल विठ्ठल. हे होन माझ्या सख्यानेच दिले. ते माझे एकट्याचे कसे? नामदेवांनी त्यामधूनही गोरगरिबांना दानधर्म केला. सख्याचे मन भरून पावले.